मी कवी सुदेश जगताप आपल्यासमोर एक कविता सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे चुके काळजाचा ठोका. पुरा खड जळाला भासे आसमानी धोका, पुरा आखाड जळाला भासे आसमानी धोका, चुके काळजाचा ठोका. उभा करपून गेला फड ऊसाचा हिरवा, उर दडपून गेल्या किती विहिरी बारवा, उर दडपून गेल्या किती विहिरी बारवा. टेकावरला उंबर कसा झाला बोका बोका, चुके काळजाचा ठोका, चुके काळजाचा ठोका. किती उकिरल रान नाही पानावली लांग भर, उभार पिकाला कोणी पाजली गा भांग भर, उभार पिकाला कोणी पाजली गा भांग. शेंडा बुडूख असून झाला शिवार बोडका, चुके काळजाचा ठोका, चुके काळजाचा ठोका. चाऱ्यासाठी अवदान देते दोबाड खुट्याची, चाऱ्यासाठी अवदान देते दोबाड खुट्याची, दाव तोडून फांजली झाली आवई झट्याची, दाव तोडून फांजली झाली आवई झट्याची. बांधा बांधाच कुपान कस साधत या मोका, चुके काळजाचा ठोका, चुके काळजाचा ठोका. अशा कराज देहाच्या गळा बांधावा का धोंडा, अशा कराज देहाच्या गळा बांधावा का धोंडा, दगा बाजू मोसमाला कोणी घाला कोल दांडा, दगा बाजू मोसमाला कोणी घाला कोल दांडा. उर्द फाटल मातीच, उर्द फाटलं मातीच त्याला कसा घालू टाका, चुके काळजाचा ठोका, चुके काळजाचा ठोका. तरवट पिकाला ह्या कशी झाली रक्तपिती, तरवट पिकाला ह्या कशी झाली रक्तपिती, हाता तोंडाच्या घासात कुणी कालविली माती, हाता तोंडाच्या घासात कुणी कालविली माती. दाट उपाळ फुटाया, दाट उपाळ फुटाया, कुणी धरणीला फाका, चुके काळजाचा ठोका, चुके काळजाचा ठोका. पुरा आखाड जळाला भासे आसमानी धोका, चुके काळजाचा ठोका, चुके काळजाचा ठोका. धन्यवाद.